गणवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो कुळकजाईमध्ये. कुळकजाईमध्ये आदत आणि आदत दुसऱ्याचं मैदान भरलं होतं आणि ह्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलाय बुलढाण्याचा बब्या आणि बऱ्याच दिवसानंतर गुलालात राहिलाय. तर आज त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घ्या, कसं नियोजन केलं, काय केलं. तर सोमाशेठ नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगचाल आजच्या प्रतिक्रियेविषयी?
आजचा पारा आमचा संध्याकाळी 12 साडेबारा वाजता झाला होता.
हा.
आपण म्हणलं आपल्या जवळचं मैदान आहे तर आपण जाऊया म्हणलं सगळ्यांना.
हा.
तर आमचा रात्री 12 1 साडेबारा 1 वाजता पायरा झाला. पायरा त्यांना म्हणलं वासरू घेऊन या, आपण गाडी इथं आमच्या इथं कुळकजाईमध्ये मैदान आहे.
अच्छा. हम्म.
तर त्यांना वासरू घेऊन आले. आमचं सुंदर अशी गाडी, तिन्ही फेर गाडी चांगली पडली. गटाला 3 नंबर तासानं पडली, सीमेला बाहेरनंच बाब्या टाकला आम्ही, कारण बाब्याच्या गाडीवर बाहेर न आल्या म्हणून बाब्यानं पेशर दिला म्हणून गाडी 100% चांगली पडली सीमेला.
हम्म.
आणि फायनल तर सुट्टाच केला आम्ही.
तर बऱ्याच दिवसानंतर बब्याने कमबॅक, सुंदर असा कमबॅक केलाय. तुम्ही पण बऱ्याच दिवसानंतर आता अपघातानंतर आहे का नाही ह्या गुलालात आहे.
बाब्याचं काय आहे, बाब्या गोलला ते पण काय झालं होतं बाब्याचं वाईट काय थोडंफार पान असतात ना, उलट सुलट झालं होतं, त्यामुळे व्हायचं आम्हाला पण, आम्ही पण बाब्या पण दुखत होतो, आम्ही पण दुखत होतो.
हा. हा.
बाब्यानं आज आम्हाला असं दाखवलं की परवाच्या टॉपला घेऊन गेलो बाब्या आम्हाला डायरेक्टच.
हा.
असं वाटलं नाही की आम्हाला एक नंबर होईल म्हणून, पण त्याच्या जिद्दीनं आम्ही तर त्यांना डायरेक्ट आम्हाला वरच्या टॉपला नेलं, ते आमचा एकच आज नंबर केला त्यांना, आज सुट्टा केला एक नंबर.
हा. अच्छा. आज सुंदर, मी पण बघितलं आज सुंदर अशी गाडी पळाली. कारण की कसं असतं, आदत ओपनच्या मैदानात पळणं आणि आदत किंवा दुसऱ्या वासराला घेऊन पळणं तेवढं कुणाचं बी काम नसतंय. पण त्या वासराला घेऊन तुम्ही आज एक नाही सुट्टा गट काढला आणि परत तुम्ही ही केलं, सेमी सुद्धा सुट्टा घेतला आणि फायनलला सुद्धा सुट्टा निकाल केला.
सुट्टा
तर आता त्याच्याविषयी काय सांगचाल आता?
गाडी नाही, गटाला मी गाडी पळाली तेव्हाच आम्ही अनिल भाऊंना विचार केला होता गाडी कशी कशी आणायची सीमेला एक नंबर. अनिल भाऊ स्वतः त्यांना विश्वास माझ्यापेक्षा जास्त आहे, कारण त्यांना जास्त कष्ट केलंय बैलासाठी, बाब्यासाठी आमच्यापेक्षा. आपण का नुसतं येऊन जाऊन गाडीत जाऊन बसतोय हे महत्वाचं नाही, पण कष्ट घेतोय ते महत्वाचं काम आहे.
हम्म. तर काय,
पायऱ्या जुळवणं, कुणाला आता किती माणसांना तोंड द्यायला लागतंय बाब्यासाठी ते त्यांनाच माहित आहे. आपण का नुसती गाडी झोपली सोमवार गाडी हाना.
कारण की बरेच गुलालातला बैल आहे, त्याला पण थोडे जरा मध्यंतरी आजारी असल्यामुळे एक नाही त्या काळात तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली होती, काय होतं?
अहो सगळी काळजी करून सगळे अनिल भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, आमचे सगळे ग्रुप असेल, भरपूर काळजी घेतली बैलाची आम्ही.
हम्म.
कारण आजारातनं बाहेर उठण्याचा त्रास आम्हाला थोडासा झाला, लगेच काय कव्हर झालं नाही ते हा, त्यामुळे आता थोडंसं आम्हाला कुठं वाटलं काय कव्हर झालं 100% म्हणलं अनिल भाऊनं म्हणलं आज आपल्याला पळायचंय, 100% अनिल भाऊनं सगळं नियोजन केलं आमचं.
हम्म. लगेच कमबॅक होत नाही माणसाचा कुठल्याही. हम्म.
आम्ही तर म्हणलं नको आपला बैल थोडासा असा आहे, पण अनिल भाऊनं स्वतः म्हणलं आपल्याला आज पळायचंय, 100% त्यांनाच सगळं नियोजन केलं.
हम्म.
आणि आमच्यापासून त्यांचे कष्ट म्हणजे बाब्याचं जास्त सगळ्यापेक्षा.
अच्छा.
अनिल भाऊ, संदीप भाऊ, आम्ही काय नुसतं गाडी झोपली सोमा गाडी गाडी हान एवढंच आपलं काम. पण कष्ट घेणाऱ्यांचा महत्वाचं म्हणजे पायर जुळवणं.
हा, ते महत्वाचं असतं.
आता आता आमचा वय थोडासा मागं होता तर अनिल भाऊ, संदीप भाऊ किती जणांना तोंड देत असतील, पायरा आम्हाला द्या.
हम्म.
पूर्ण प्रोत्साहन पण तसं येत नव्हतं की बाबा तुम्हाला थांबा पुढच्या मनात देतो, पुढच्या मनात देतो, पण असं नाही की
हम्म. आता मला विशेष वाटतंय एक नंबरला सलग 14 मैदानात गुलालात राहिलाय बैल.
तरी सुद्धा एक नाही आजारात होता बैल, सगळ्यांना माहित होतं. पण त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला जर पायऱ्या करायला जर अडचण येत असेल तर त्याचं कारण काय आता म्हणजे?
अहो कसं असतं आता बैल पळलोय पळतो सगळ्याला माहिती आहे, मागं पुढं होतंय सगळ्याला माहिती आहे.
हा. हम्म.
फक्त कसं माणसानं समजून गेला पाहिजे ना बाबा, एक मैदान बाबा आजचं मैदान म्हणलं पुढं देतो पुढच्या मैदानात, आपण पुढच्या मैदानात समजा फोन केला तर ते काय म्हणणार आणि पुढच्या मैदानात देतो, आमचं नियोजन झालं.
हम्म. हम्म.
असं त्रासानं त्रासानं माणूस वैतागून जातो ना. स्वतः अनिल भावांना किती जणांना लोकांना आता परिश्रम 2 महिन्यात केला असेल ना तर त्यांच्या जीवाला माहिती आहे.
हम्म.
आपण काय, आपण सगळे म्हणणारे बाब्या कमी पळतोय, बाब्याला पायर नीट होणार काय होणार, पुढच्या माणसाला तोंड देणार कोण माणूस आहे, त्याला किती बेकार वाटत असेल.
हम्म. तर ते पण हम्म.
आपलं एक ठीक आहे बाबा, आपण समजून घेतोय ही गाडी नाही बसली आपली दुसरी गाडी बसली, पण त्या माणसाने किती जणांना तोंड द्यायला लागतंय. पायरा आता तुम्हाला माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्रात बैल सगळी पळतात, टॉपची बैल भेटतात हे तुम्हाला पण माहिती भेटतात का नाही भेटतात.
सगळ्या.
पण त्या माणसाला पुढच्या 10 माणसाला सारखं बोलायचं की पायरा द्या पायरा द्या, तर त्या माणसाला कसं वाटत असेल.
हम्म.
प्रत्येका वेळी येईल आता त्यांना पण फोन येणार की आज पण बाबा बाबा चांगला पडला अनिल भाऊ द्यायचा का, तेव्हा अनिल भाऊ पण त्यांना सहजपणे उत्तर देणार की थांबा एक मैदान हा दे देणार की, कारण त्यांना एवढं कष्ट घेतलं या 2 महिन्यात गाडी गोलात राहण्यासाठी, कोणी एवढं कष्ट घेतलं नाही.
हा. कसं असतं म्हणजे जसं तसं उत्तर मिळत असतं प्रत्येकाला. हम्म.
तसंच त्यांना साथ दिली आमच्या गौतम भाई यांना, गौतम भाई यांना पण भरपूर साथ दिली.
हम्म.
अनिल भाऊला सांगितलं असं करा तसं करा, अनिल भाऊनं सगळं केलं, संदीप भाऊनं पण केलं. पण माणसांना तोंड द्यायचं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे.
कसं असतं, कष्ट करणं पण तितकंच महत्वाचं असतं आणि त्याचं श्रेय आज तुम्हाला नक्कीच मिळालंय आणि इथून पुढे मिळत राहील हीच ईश्वरचरणी अपेक्षा करतो.
100% त्यांना आम्हाला शरीर 100% होणार.
आता मला सांगायचं सुट्टी वगैरे कोण बघतं आता कसं काय?
सुट्टीचं आता निखिल गोर हा ते तर ड्रायव्हर सगळ्यांना माहितच आहे.
कारण ड्रायव्हर तर सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. हा.
आमच्या आता ढवळगावचे निखिल घोरपडे असतील, सुट्टी मेकर बंटी ड्रायव्हर ढवळकर, प्रवीण जाधव, शे ना कॅम्प सगळी 24 तास आमचे दत्ता ड्रायव्हर एक आहेत बघा ढवळचे, सगळी ढवळचे कॅम्प ना सगळी बाब्याला फॅन आहेत सगळे, बाब्या जायला त्या मैदानात 100% येतात.
हम्म. हा. हम्म. अच्छा, म्हणजे सगळेजण साथ देतात.
हा पण आज हा आता इथनं पुढे 2-3 मैदान निखिलनं बैल सोडला, सुंदर असं बैल ध्यान देऊन झेंड्यावर ध्यान ठेवून सगळं परवीन असेल बंटी असेल सगळे असतील ही पोरं, सगळ्यांना ध्यान ठेवून त्यांचं एकच इच्छा फक्त बाबा आपल्याला गुलाला घालायचं आहे.
हम्म. हम्म. राहायला पाहिजे आणि आज त्या स्वप्न पूर्ण झालं.
100% त्यांना आपलं आमचं स्वप्न पूर्ण केलं.
चालतंय. बघा मित्रांनो, असं असतं म्हणजे का नाही म्हणतात का नाही, ज्याचा बैल पळतो का नाही त्याला 100% पायरा मिळतोच. आता काही दिवस असे असतात की खालीवर होत असतात बैलाचं सुद्धा, किंवा माणसाचे स्टार असतील थोडेसे खालीवर होत असतात आणि त्याला ते नशिबाने का नाही कधी ना कधीतरी ती मिळतच.
हा अहो बैलासाठी आमच्या मुलांना एवढा प्रयत्न केला ना, तुम्हाला का काय गोष्ट सांगून उपयोग नाही ना, कारण आपल्याला गाडी गुलालात राहायसाठी लय प्रयत्न करायला लागतात. तुम्हाला पण माहिती, तुम्ही अख्खा महाराष्ट्राचं लाईव्ह बघताय, सगळं तुमचं लाईव्ह लोक सगळं लाईव्ह तुमचं तुम्हाला पण माहिती आहे.
तर
तसंच आमचं बंटी असेल, मेघराज असेल, बंटी शीतल बाब्याचे फॅन मुंबईवरून आज खास बघायसाठी आमच्या बाब्याला आलेत मुंबईवरून, नवनाथ गोडसे.
चालतंय. आता मला सांगा काय सांगचाल आजच्या गुलाला विषयी थोडक्यात सांगा. आता एवढा लांब ना आलाय तुम्ही बैलासाठी, दोन शब्द बोला बैलासाठी आता.
हा. हा. बरं की इच्छा होती आज गुलालात राहायचं.
कसं
आज इच्छा होती गुलालात राहायची, आज बघा राहायला
राहिला
स्वप्न पूर्ण केलं आता.
चाल.
बघा मित्रांनो, असं असतंय. थोडक्यात माहिती आहे आपल्याकडे आणि थांबतो आता. तर सगळ्यांचे धन्यवाद. सुंदर अशी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.